मेहतामध्ये बघा, मला अजून आवाज येतोय. बापरे. तो तो ये या विकाचं आवडतं का? मी सांगते आता नका करू, कारण की मागच्या वेळेस पण तुमचा एक एक पडला होता. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधला Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Malmo festival भरलेला आहे आणि आम्ही तिथे आलेलो आहोत. म्हणजेच गेले 2 वर्ष खरं तर आम्ही इथे येत आहोत आणि इतकं सुंदर माहोल असतो, इतकं सुंदर Malmo festival असतं ना, तर ते मी तुमच्याबरोबर आज पुन्हा एकदा शेअर करणार आहे. नव्याने काहीतरी छान छान आपण बघणार आहोत ह्यावेळेस. आणि जर कोणी आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्यांच्यासाठी सांगते की युरोपची खरं तर जत्रा म्हणू शकतो आपण इथे आणि खूप भारी असते, खूप भारी. सो तुम्हाला दिसेलच आता पुढे गेल्यानंतर सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेलच. सो चला. आणि विक्रांत तिकडे आहेत बघा, मस्त विक्रांतचा लुक एकदम असा स्वीडिश लुक केलेला आहे त्यांनी आज. तर चला. आणि विका पण इथे मस्त रेडी आहे, हो ना विका? पाणी ती इथं फुल एक्सायटेड असते इथे यायच्या वेळेसच. तर चला. आणि तुम्हाला माझ्या मागे पण बघा आता सगळं दिसत असतील, खूप म्युझिकचा पण आवाज आहे आणि मला माहित नाही आता माझा आवाज किती येईल, पण जितका येईल तितका मी म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करेल, नाही तर मग व्हॉइस ओव्हर देईल, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील सुद्धा. तर चला. आणि भरपूर सारी गर्दी आहे कारण आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे खूप सारी गर्दी आहे. तर चलो. माऊ, डान्स डान्स. सो आता आम्ही आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे, भरपूर सारी गर्दी आहे आणि भरपूर साऱ्या Rides पण आहेत बघा इथे वेगवेगळ्या. सो आता आम्ही बघूया विका बरोबर कुठली करता येते.
To do is run. Hear me out, hear me out. It's all the things you never show. There are the things I want to know. Secrets start In your heart so slow.
So आता आम्ही आहे ना इथे एक छोटासा गेम म्हणजे काय आहे, सरप्राईज गिफ्ट मिळणार आहे तुम्हाला. असे भरपूर सारे बॅग्स ठेवलेले आहेत बघा, आणि त्याच्यामध्ये ना एक एक असं टेडी बेअर असतो किंवा कुठलं पण खेळणी असतं, तर ते आपण फक्त पिक करायचं आणि आपल्याला त्याच्यातून सरप्राईज टॉय मिळणार. तर विहिकासाठी मी ते घेणार आहे आता. सो चला.
कोणता काढते?
कुठला काढू? तुम्ही सांगा. हा काढू?
हा का? आहे का नाही का? <laughs> दुसरा घे, नाही दुसरा घे. आहे का ना त्याच्यात?
आहे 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 आहे. ये या विहिकाचं आवडतं ना गाणं, वा.
You don't wanna tell me now, I guess I'll never know. Losing almost all my
so आता विक्रांत अजून एक गेम खेळतोय आम्ही खरं तर. तो म्हणजे हे जे तुम्हाला जोकर दिसत आहेत ना, त्यांच्या तोंडामध्ये आपण एक छोटासा बॉल टाकायचा असतो न चुकता, आणि त्याच्यावरून आपल्याला ते मिळणार. सो बघूया आता विक्रांत <laughs> टाकतायत. अरे नाही, एकच बॉल आहे,
आहे.
तीन तरी पाहिजे होते ना चान्स.
पाडायचं हे कर.
सो आता आम्ही अजून एका राईडमध्ये बसणार आहोत. खरं तर मी आणि विहिका बसणार आहोत. तर ते म्हणजे ह्या एलिफंट राईडमध्ये तुम्हाला दाखवेलच मी, आणि त्याचे तिकीट्स वगैरे पण काढून आणलेले आहेत विक्रांतनी आता. सो चला, आणि विहिका तर खूप जास्त एक्सायटेड आहे बसण्यासाठी आणि मी सुद्धा खूप जास्त एक्सायटेड आहे तिला बसवण्यासाठी. सो चला, आणि थोड्या वेळातच राईड चालू होईल. आता मी लाईनमध्ये थांबलेली आहे. सो आता आम्ही एलिफंटमध्ये बसलेलो आहोत, एलिफंट राईडमध्ये, आणि खूप भारी वाटतंय हो ना विहिका? विहिका हा बघ, हाय कर ना सगळ्यांना. हाय. कुठं कशात बसली तू? एलिफंट. ती थोडी थोडी घाबरती पण आहे आणि मजा पण येते तिला. सो चला, मी ह्या साईडला मुद्दाम तिला बसवलं जेणेकरून तिचा आहे ना पापा खालनं व्हिडिओ छान काढतील. तर चला.
It's getting hard to talk to you, and I'm the only one who speaks. It's all the things you Show. There are
Bye bye.
So Rides आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी खेळून झाल्यानंतर आता आम्ही चाललेलो आहोत कॉन्सर्टच्या इथे, बरोबर? कॉन्सर्टच्या इथे चाललेलो आहोत. म्हणजे मी म्हणलं ना, जसं आपल्याकडे कसे जत्रा असती तशीच हे Europe मधली जत्रा आहे आणि सगळ्या तशाच गोष्टी आहेत. मला तर असं कधी कधी ह्या Festival ला आल्यावर फील होतं ना की आपण इंडियामध्येच आपली जशी मेला असतो किंवा जत्रा भरलेली असते ना, तसाच फील येतो एकदम. त्याच सगळ्या तशाच ॲक्टिव्हिटीज असतात, तशाच Rides असतात. सो चला आता इथे थोडंसं पुढे गेलो की अजून काही Rides आहेतच इथे आणि त्याच्यानंतर कॉन्सर्टसुद्धा आहेत. सो ते पण दाखवते मी तुम्हाला.
Non è questa forse la quercia sacra all'infernal contegno e qui sovente.
So तुम्हाला मी आत्ता <laughs> कॉन्सर्ट दाखवला, तर तो आम्ही 2 मिनटं पण नाही तिथं थांबू शकत, आम्ही निघालो लगेच पुढे, कारण तो कॉन्सर्ट म्हणजे इतका बोरिंग, इतका बोरिंग. तुम्हाला जर आठवत असेल आणि जर तुम्ही तारक मेहता बघत असाल तर तारक मेहतामध्ये बघा, मला अजून आवाज येतोय, <laughs> बापरे. तर तो तारक मेहतामध्ये जेव्हा सगळे जेंट्स पार्टी जात असते आणि लावूला डान्स असतो बघा ते बारमध्ये, आणि जेव्हा तो कॅन्सल होतो आणि त्याच्यानंतर ती एक सिंगर येते जी जे सॉन्ग म्हणते, मला जर मिळाली ना ती क्लिप, सो मी ती टाकेल त्याच्यामध्ये. आम्ही थोडं पण नाही ऐकू शकत ते गाणं, ते कॉन्सर्ट. पण खरं तर रात्री चांगलं असतं, जेव्हा तुम्ही रात्रीच्या टाईमला नाईट लाईफमध्ये ते इथली नाईट लाईफ जी असते ना Malmo festival ची, ती खूप छान असते. तेव्हा एकदम छान DJ वगैरे असतो, तेव्हा ते बघायला मस्त वाटतं. पण आत्ताचं हे काही आपल्याला समजणार पण नाही आणि आपल्याला ते आवडत पण नाही. सो आम्ही लगेच तिकडून निघालो आणि आता आम्ही आलेलो आहोत इकडे शॉपिंग स्ट्रीटच्या इथे, जिथे खूप सारे स्टॉल्स पण आहेत, खाण्यापिण्याचे आहेत, शॉपिंग साठीचे भरपूर स्टॉल्स आहेत. सो ते तुम्हाला दाखवते मी आता.
चुरोज चुरोज इकडे आलं की चुरोजची आठवण येते. सो इथे बघा लहान मुलांसाठी मस्त अशा टॉईज आहेत, लॉलीपॉप्स आणि कॅन्डीज वगैरे आहेत इथे. आणि माझा फेवरेट चुरोजचा इथे स्टॉल दिसलेला आहे, मस्त. तर बघूया आपण आता चुरोज घेऊया आता किंवा मग थोड्या वेळाने घेऊया. आणि विहिका आणि विक्रांत तिकडे चाललेत. विहिका, चुरोज खायचे? चुरोज काय बाई काय? हा, पुढचं पुढे लाईन असणार मग. काय सगळीकडेच लाईन आहे, पण इथे कमी दिसते मला. तर विक्रांतने आत्ताच चुरोज आणलेले आहेत मस्त गरमागरम. आणि आहे ना आत्ता तो ऊन पडलाय, पण मगाशी एवढा पाऊस होता त्याच्यामुळे आम्ही असं छान छताखाली येऊन थांबलेलो आहोत खूप. आणि अजून पाऊस पडतोय बघा, नाही का, अजून पाऊस पडतोय. आणि या पावसामध्ये गरमागरम चुरोज एकदम गरम आहेत आणि ते खायला मजाच वेगळी याची. तर आता विहिकाला पाहिजे हो ना विहिका. सो आता मी तुम्हाला दाखवते सगळ्यात डेंजरस अशी राईड. आणि माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, म्हणजे ना मोबाईल मध्ये पण ती पूर्ण मावत नाहीये, एवढी मोठी राईड आहे. आणि इतकी डेंजर आहे, इतकी डेंजर आहे की म्हणजे जो वरचा माणूस आहे ना तो पूर्णपणे राऊंड येऊन खाली पडतो आणि खूपच डेंजर आहे. तुम्हाला दाखवते, आता चालू झाली आहे ती ride.
All the things I want to know. Secrets start in your heart so slow. But if you don't wanna tell me now, I guess I'll never know. Here we go.
So अजून एक ऍक्टिव्हिटी आता इथे विक्रांत करणार आहे, तर ती म्हणजे ही वाली जी मागच्या वेळेस पण त्यांनी केली होती. आणि मी सांगते आता नका करू, कारण ती मागच्या वेळेस पण तुमचा एक एक पडला होता फक्त, बाकी नव्हते पडले. आणि हे नाही पडत, त्यांची काहीतरी काय ती स्ट्रॅटर्जी असते, ट्रिक असते की ते आपल्याकडून नाहीच पडत. पण तरी पण आता विक्रांत म्हणतात की नाही का एकदा परत एकदा ट्राय करायची आहे, तर बघूया आता किती पाडतायत ते.
<laughs> All the best. <laughs> जोरात जोरात. अरे यार, शिट. आता कुठलं पाडायचं, तेच का? हो. आओ, दोन राहिले.
पडलेत.
हा, पण यावेळेस चांगले पडले नाही का? पण ठीक आहे. त्यांची काय ट्रिक असते बरं ही, की म्हणजे पडतच नाही एका वेळी कोणाचं. घ्यायचं का अजून एकदा ट्राय?
नाही पडत.
<laughs> कसं गोल गोल फिरवतात ते. बापरे,
बघूनच एवढं हसू येते एकदम.
बघूनच एवढा हसायला येतोय ना,
लहान मुलांनी काय खाल्लं बिल्लं असं तर पूर्ण आतमध्ये.
पूर्ण उलटीच होणार त्यांना. हो ना.
This life is always
<laughs>